So here we are once again in our honeymoon cottage, Roshan Villa. काय ग, कुठे हरवलीयस?
किती अनोळखी आहे ना हे सगळं.
व्हॉट? अनोळखी? कमॉन रेणू, आत्ता 3 वर्षांपूर्वी तर आपण आलो होतो इथे. अनोळखी काय? चल आता येतेस का उचलून नेऊ?
हं? काही म्हणालास?
नाही म्हटलं आता येतेस का उचलून नेऊ मागच्या वेळेसारखं? <laughs> रेणू
हं.
चल ना, चल.
तुझी फेवरेट चेअर. <laughs> बस. सॉरी सॉरी, थांब, मी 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 पुसतो.
अरे मी पुसते.
ही बया येऊन साफ करणार होती, बघितलंस ना? सगळे भेटतात ना ते सगळे शेंड्या लावणारेच भेटतात. अरे यार. हॅलो, राजेश जावडेकर. कोण? फ्रेनी? काय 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 पोचलो काय? मग तुला काय वाटलं, आम्ही काय महाबळेश्वरच्या रस्त्यात मध्येच थंडीत गोठून पडणार आहोत की काय? हां, काय काहीतरी थापा मारू नकोस. हां, तू येऊन साफसफाई केली त्याच्यावर कुणाचाही विश्वास बसणार नाही, कळलं? दिसतंय डोळ्यांना सगळं काय ते. हां, काय उगाच डिकरा फिकरा म्हणत मस्का मारण्याची कामं करू नकोस तू. तू कपडे घातलेस ना अंगावर आत्ता सगळे?
काय
<laughs> कमॉन प्रेनी, मग कधी येऊ काय विचारतेस तू? निघ ताबडतोब, चल ये. हां,
राजस, काही काय बोलतोस तू?
अस्सल जाफराबादी आहे का ती, तिलाही अशीच भाषा समजते. बरं, तू आता मला मदत करणार आहेस का नुसती अशी बसून राहणार आहेस राणी माशीसारखी? हां. <laughs>
तूच म्हणायचास ना, राणी माशीने काम करायचं नाही, फक्त वंश वाढवायचा. तेच जमलं नाही मला, तेच जमलं नाही.
ए रेणू, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ रेणू, त्यात तुझी काहीच चूक नव्हती Renu. It was just an accident ना.
पण हा ॲक्सिडेंट माझ्या बाबतीतच का? Why me?
Renu, Renu, आपण हे सगळं सगळं विसरायचं ठरवलं ना रेणू? आपण नवीन आयुष्य सुरू करायचं आहे ना?
अरे याच आयुष्यात तुला मूल देऊ शकले नाही, इथून पुढे देऊ शकणार नाही. नवीन आयुष्य कुठल्या आशेवर सुरू करायचं?
I am sorry Raj.
Renu, Renu, हे सगळं जेव्हा घडलं ना तेव्हा ते सगळं सहन करण्याची ताकद माझ्या अंगात कुठून आली मला मला खरंच माहीत नाही कशी आली. पण आत्ता तुझी मनस्थिती सहन करण्याचं बळ माझ्या अंगात नाही आहे Renu. I beg you, please please help me, please try to understand, please please Renu.
I am sorry, I am sorry. मी नाही रडणार. मी काही आठवणार नाही. मला फक्त तू हवायस, बाकी काही नको. मी विषय पण नाही काढणार आता.
प्रॉमिस?
प्रॉमिस. काय मदत करू सांग.
तू आता 2 मिनटं इथेच शांतपणे बसून राहा. मी डिक्कीतनं बॅग्स घेऊन येतो. दोनच बॅग्स महिनाभरासाठी? कमाल आहे. हे काय, <coughs> दोनच बॅग्स फक्त?
अरे तूच म्हणालास 2 बॅग्स घे, नाहीतर मी आणखी 4 घेतल्या असत्या.
मी मी जर महिन्याभरासाठी आपल्याला इथे राहायचं आहे तर दोनच बॅग्स घे असं मी का म्हणीन? काही
खरंच तू नाही का म्हणालास की? थांब थांब थांब, मला आठवू दे.
मी मी
जनाबाईंनी सगळ्या बॅग्स आपल्यासमोर आणून ठेवल्या, रिमेंबर?
या.
मग त्या डफल बॅग्स पण आणा.
वय जी, आणते जी.
मग
अरे वा, काय उद्या बॅगांचं दुकान काढणारच वाटतं.
म्हणजे?
एवढ्या बॅग्स? हा, उचलून उचलून खांदे तुटतील माझे. कमी कर जरा, गरजेपुरतं घ्या, उगाच एवढं भाराभार नको. ठेवा ते आतमध्ये ठेवा. तू पण ना रेणू.
मग आता काय करू? इथं ठेवू का आत नेऊ? काय करू?
द्या ठेवून.
काय बया, माझं काम डबल करून ठेवलं या.
जाऊ दे, सोड ना, इथे मिळतं सगळं.
बघ, हे पण तू म्हणाला होतास.
काय? चल, मी कधी म्हणालो होतो असं? काही
कोणीतरी म्हणाला होतं पण असं. हे बघ राजस, मला ना बॅग्स परत ठेवणाऱ्या जनाबाई स्पष्टपणे दिसतायत.
दिसतायत नाही, आठवतायत. जे आठवतं ते तुला दिसल्यासारखं वाटतं. तुला असं वाटतं रेणू की
की मला का थांबलास? मला अजूनही भास होत आहेत.
नाही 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 रेणू, रेणू मला असं खरंच काही म्हणायचं मी तुला ऐक ना, मला एक खूप महत्त्वाचं काम आठवलं. आपल्याला ते फ्रेनी ह्याच्यात उरकून टाकायला पाहिजे, महत्त्वाचं आहे खूप.
कुठलं?
हेच
काय?
सेकंड हनीमूनचा फर्स्ट चॅप्टर.
राजस प्लीज, मला ना जरा इथे एस्टॅब्लिश होऊ दे. असं अचानक ट्रॅक बदलून मला, तुला माहिती आहे मला त्रास होत. आणि माझं सोड, तुलाच डिस्टर्बन्स चालत नाही. शिव्या शाप द्यायला लागतोस लगेच.
<laughs> पंडू, हा पंडू पंडू पंडू, तुला आठवत नाही काही?
काय पंडू?
आठव आठव, पंडू पंडू.
हां, नाही, थोडं थोडं आठवत आहे.
येस, तू तू थोडा ताण दे स्मरणशक्तीला.
काहीतरी मजेशीर आहे ना?
येस, पंडू पंडू. <laughs> तर मी तुला क्लू देतो. आपले हनीमूनचे दिवस. आठव.
पंडू आपल्या बेडरूममध्ये.
येस. <laughs>
राजस, पुस्तक पकडून काय बसलायस?
मग काय पकडू? काय पकडू सांग ना.
अरे ती तू सांग ना.
काय काय? ए चल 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 चल, थांब.
कुत्र, तू नको, तू नको.
हट हट, त्या आईचा कुत्रा.
तू तू हसतेस?
तुझं तोंड बघ.
मी इथे रोम सगळा मूड हट. तू हसतेस काय तू?
<laughs> पण खरंच तुला शिवी देता येते मला माहितीच नव्हतं. <laughs>
तरी त्या फ्रेनीचा लाडका कुत्रा होता म्हणून एका शिवीवर वाचला. काय त्याचं नाव काय?
जार.
हा जा. आईला रेणू, तुला एकदम मस्त आठवतंय. झारला आपण पंडू का म्हणायचो? काही रेफरन्स?
पंडू महाभारतातलं काहीतरी होतं.
करेक्ट. <laughs> महाभारतातल्या पंडू राजानी.
थांब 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 थांब. महाभारतातल्या पंडू राजाने दोन हरणांचं मिलन चालू असताना त्यातल्या एका हरणाची शिकार केली. त्या हरणाने मरता मरता त्याला असा शाप दिला की तुझं मिलन चालू असतानाच तुझा मृत्यू होईल.
करेक्ट. <laughs> मग पुढे?
पुढे काय, तू त्या कुत्र्याला सुद्धा असाच शाप दिला पंडूसारखा वागला म्हणून.
Correct correct. आणि मग आपल्या दोघांपुरतं आपण झारचं नाव पंडू असं ठेवलं. <laughs> खरं तर हे त्याचंच घर. आपणच या घरात उपरे होतो नाही?
काय नशीब असतं पण एकेकाचं. फ्रेनी, रोशन तिचा मुलगा आणि खुशरू
तिचा नवरा.
कुणाला काहीही मागे न ठेवता अचानकपणे तो ॲक्सिडेंटमध्ये गेला. मग रोशनचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी फ्रेनीकडे जागा विकण्यापलीकडे काहीच ऑप्शन नव्हता. पप्पांना कळल्या कळल्या त्यांनी ही जागा विकत घेतली आणि मग रोशनला पुढे पाठवलं पुण्याला पुढच्या शिक्षणासाठी.
आणि मग फ्रेनी इथेच याच गावात छोटी जागा घेऊन राहायला लागली आणि मग या घरासाठी केअरटेकर म्हणून काम करायला लागली. Yes yes yes. म्हणून ती स्वतः मागच्या दाराने येते आणि आपण पुढच्या दाराने. I mean तिला पुढच्या दाराने येणं जाणं प्रशस्त वाटत नसणार. एकेकाळची या बंगल्याची मालकीण होती ती, आणि आता नोकर म्हणून काम करताना.
हो ना रे, तुला कळतंय का? म्हणूनच तिने मागच्या दाराच्या किल्ल्या स्वतःकडे ठेवल्या आहेत आणि पुढच्या दाराच्या किल्ल्या आपल्याला दिल्या आहेत. ओ येस, मला सगळं आठवतंय. I am normal यार. <laughs>
<laughs> Yes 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 yes.
अरे अरे थांब थांब, मी पाणी आणते. जस.
दीदी, दीदी, दीदी.
रेणू, तू इकडे पाणी आणायला गेली होतीस ना तू?
अरे दीदी होती इथे.
हा, कोण?
दीदी इकडनं गेली बघ, इकडनं.
रती? रेणू, ती इथे कशी असेल? ती मुंबईत नाहीये का?
अरे पण होती, मी बघितलं तिला इकडनं जाताना.
तुला तुला आठवण आली का तिची? हे बघ, तुला ज्या व्यक्तीची आठवण येते ना ती व्यक्ती समोर दिसत असल्याचा तुला, I am sorry, पण तुला भास होतो रेणू.